भारती कला अकादमी पुणे आणि भारती विद्यापीठाचे डॉक्टर पतंगराव कदम महाविद्यालय सांगली आयोजित भारतीयम करंडक हा भारती विद्यापीठ अभियांत्रिकी महाविद्यालय कोल्हापूर यांनी पटकावला आहे. माननीय आमदार, माजी मंत्री आणि भारती विद्यापीठाचे कुलपती डॉक्टर पतंगराव कदम, प्रसिद्ध अभिनेत्री क्रांती रेडेकर, एच एम कदम, प्राध्यापक राजेंद्र उत्तेकर, अनुप राऊत, सारंगधर साठे, प्राचार्य डी जी कणसे या मान्यवरांच्या उपस्थितीत या कला महोत्सवातील विजेत्यांना पारितोषिक देण्यात आले. चार दिवस चाललेल्या या कला महोत्सवात पश्चिम महाराष्ट्रातील चाळीस महाविद्यालयातील आठशे पेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. सिने अभिनेत्री क्रांती रेडेकर यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले, त्याचबरोबर नृत्याविष्कार सादर करून कार्यक्रमाची मोठ्या जल्लोषाने सांगता केली.
इशारा इश्क सारा ये ना माझ्या पुढं, रुकू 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 चालू नको, मुलू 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 बोलू नको. मला शेतात जाऊ आणि वाटात गुडगुड, चल जाऊया.